पप्पा, किती कष्टाचे काम आहे.
हम्म. हा मग खूप कष्टाचं काम आहे.
मला एक पण पावडं उचलणार नाही.
करून तर पाय काम तू. हा घेतो का पावडून टिकव? हा नको
नको, जड जाते ते खांदायला.
आहे ना.
हम्म. अहो इकडे बघ किती जोर लावून खांदे येते.
मग ते हाडकामं राहते एकदम हे. आहे ना.
हम्म.
तो किती झाला खड्डा तिकडचा?
पटापटा करतोय.
पाऊस झाल्यामुळं पोकळ झाले ना माती, त्याच्यामुळं पटापट कामं होऊ राहिलं आता. नाही तर पहिला मुरुम लागला होता ना, खूप कडक होतं ते, जाम झाले होते.
हम्म. <laughs> कष्ट पण तेवढे करते ती.
हा मग कष्टाशिवाय पर्याय नाही भाऊ.
पप्पा, हे मशीन कसलंय?
हे एंगल आहे ना, हे लोखंड कापायचं मशीन आहे.
हे
हां
करू का?
नको आता लाय हे त्याचं नको.
स्पीड आहे हो,
मग खूप स्पीड राहत त्याचं.
पण ते एवढं एवढंच.
मग त्याचं ब्लेड खराब झालं, हे ब्लेड आहे ना, हे हे खराब झालं, ब्लेड आणायला गेले ते.
हो इकडं वाकू राहिली.
हम्म.
हा, कशी
हे असं बनवते ते, ते अँगलमध्ये टाकायचं आहे.
तेव्हा इकडं
हां याचा पिंजरा तयार होतो, खड्ड्यामध्ये उभा करायचा आहे तो.
असं आहे का?
हम्म.
पप्पा या बा कशी म्हणते आहे.
मग
ओ
तुला जमल का? नाही जमणार ना.
नाही, जोर लागत त्याला.
मग अरे झाले खड्डे खंदून
हा,
पूर्ण झाले का बाकी अजून?
बाकी अजून ते लोक जेवायला गेले.
कुठे गेले ते लोक? जेवण करायला गेले का?
हम्म. पप्पा पप्पा हे काय
अरे हा पिंजरा आहे,
पिंजर म्हणजे
ते खड्ड्यामध्ये उभा करायचा.
उभा का?
हां त्याच्यामध्ये उभा करायचा.
टाकी आली.
हां टाकी आली आणि लोखंड कमी आला होता ना, ते आणलंय.
हम्म.
सफेदच कलर भेटला रे टाकीचा.
येल्लो पाहिजे नव्हता हो.
हा ना सफेदच भेटला आपल्याला.
टाकी कशी होती
हा मग ते त्याचं वजन नाही ना राहत.
ती पण उलटी.
बस बस ना आरव, तर तिथं ठेवून घेऊ टाकी आपण.
बस.
हा कडक ठिकाणी टाकी ठेवून घेऊ आपण.
तिकडं पप्पा एवढी मोठी टाकी कशाला?
अरे बाबा आपल्याला पाणी मारावं लागेल ना बांधकामाला. हां पाणी कमी आलं मग काय करायचं?
अच्छा. <laughs>
हां इथं कुणी पाणी द्यायला देईल का आपल्याला?
म्हणजे
नाही देणार बाबा, त्याच्यामुळं टाकी घेऊन टाकली. कितीची घेतली माहिती का टाकी ती?
किती?
दोन हजार लिटरची आहे ती, साडेआठ हजार रुपयाची.
हा मग किती? साडेआठ हजार रुपयाची.
हां मग आले का चहावाले?
आले पा चहावाले.